धुळ्यात आलेल्या आमदारांसाठी खोलीत 5 कोटी असल्याचा आरोप. कुठलाच अधिकारी या ठिकाणी यायला तयार नाहीत असा आरोप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळ्यात आलेल्या अंदाज समितीमधील आमदार असलेल्या सदस्यांना देण्यासाठी धुळे शासकीय विश्रामगृहात 5 कोटी रुपये ठेवल्याचा शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल शेठ गोटे यांचा आरोप.
हे कुलूप मी लावले यासाठी की आज ठेवलेले 5.5 5.5 कोटी रुपये हे कुठे जाता कामा नये.
गुलमोहर विश्रामगृह इथं मोठा पेहराव. धुळे शहरातील गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मध्ये 5 कोटी ठेवल्याचा माजी आमदार गोटे यांचा दावा.
त्यांची गाडी आली होती, असं पण माझ्याकडे फोटो आहे, पैसे द्यायला, पण मी आल्यानंतर ते पळून गेलेले आहेत.
अनिल गोटे खोली क्रमांक 102 बाहेर ठाण मांडून बसले. धुळ्यात आजपासून अंदाज समितीच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे.
गोवा
या दौऱ्यासाठी 11 आमदार धुळे शहरात दाखल झाले आहेत. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या विधानमंडळ अंदाज समितीच्या 11 आमदारांना देण्यासाठी आणलेले कोट्यवधी रुपये शिवसैनिकांनी रेस्ट हाऊसवर धाड टाकून पकडले. पैसे मोजण्याचं मशीन मागून मोजणी अंती 1,84,84,200 रुपये एवढी मोठी रक्कम गुलमोहर रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102 मध्ये सापडली. अंदाज समितीचे अध्यक्ष नामदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकांच्या नावावर असलेल्या अधिकृत रूममध्ये सापडले मोठे घबाड. रात्री 2 वाजेपर्यंत पैशाची सुरू होती मागणी. माजी आमदार अनिल अण्णा गोटे व शिवसैनिकांच्या उभाटा ठिय्या आंदोलनामुळे कोट्यवधी रुपये सापडले अशी चर्चा सुरू आहे. सत्य काय ते नागरिकांना उत्सुकता आहे.
आल्याबद्दल काय लाच बोलण्याचं काय आहे? काय पूजा करायला आले का? काय
अण्णा साहेब, काय सांगाल, काय नेमकं हा जो रूम आहे, या रूम मध्ये काय आहे नेमकी काय?
या ठिकाणी अंदाज समितीची कमिटी आलेली आहे. त्या कमिटीचे PA जे होते ते 16 मे पासून आज तागायत या रूममध्ये आहेत. आज सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून आज दिवसभर या ठिकाणी पोचवण्यात आलेले आहे. अशी रक्कम माझ्या अंदाजाने जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये आहे. यांनी स्वतःचं कुलूप लावले काय आणि हे बेपत्ता झालेले आहेत. काय आता आमदार लोक पैसे गोळा करतात हा आरोप होत होता. मी आता हे माझ्या राजकीय आयुष्यात दुसऱ्यांदा सिद्ध करतोय. पहिल्यांदा पंचायत राज कमिटीमध्ये असताना मी 5 लाख रुपये घेत असताना पकडून दिलं, त्यांचा आता
अण्णा, हा रूम कोणाच्या नावावर रिझर्व्ह करण्यात आलाय?
मी तुम्हाला 500 कॉपी देतो ना, काय माझ्याकडे 500 कॉपी आहे ना. काय किशोर पाटील खाजगी सचिव हे कमिटी चेअरमन. काय समजलं?
पतीकडून पत्नीचा गळा दाबून खून. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पिशोर जवळील मोहंद्री इथं शेतात मजूर म्हणून काम करणाऱ्या जोडप्यापैकी पतीनं पत्नीच्या डोक्यात काठी घालून खून केला. या खुन्याला पत्नीकडे आढळलेला एक मोबाईल कारणीभूत ठरला. पिंकाबाई देवळे वयवर्ष 27 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. याविषयी अधिक माहिती अशी की पिशोरजवळ मोहंद्री इथं निवृत्त शिक्षक औचितराव भीमराव जाधव यांच्या शेतात मध्य प्रदेश येथील बोरगाव तालुका पढाणा जिल्हा खंडवा येथील संजय महिकाल देवळे व पिंकाबाई संजय देवळे हे जोडपे यांच्याकडे एक वर्षापासून सालगडी म्हणून शेतात कामाला होते. मंगळवार दिनांक 20 रोजी रात्री बिरोबाचा खोरा शिवारातील गट क्रमांक 221 मधील पत्र्याच्या शेडमध्ये मयत महिला व तिचा पती यांच्यामध्ये नवीन मोबाईलच्या कारणावरून पत्नीसोबत भांडण झालं. यात आरोपीनं महिलेस मोबाईल कुणी दिला, कोणाचा आहे याबाबत विचारपूस केली. याचा राग धरून संजय देवडे यानं त्यांच्या पत्नीस काठीनं बेदम मारहाण केली व तो बाजूला दुसऱ्या शेडमध्ये झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतमालक औचितराव जाधव यांना एका शेतकऱ्यानं ही महिला जखमी अवस्थेत निपचित पडली असल्याचं कळवले. त्यांनी याविषयी पिशोर पोलिसांना कळवले व महिलेला तात्काळ शेतातून पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. इथं डॉक्टर अमोल गिरी यांनी महिलेला तपासून मृत घोषित केले. शरीरावर डोक्यावर मारहाणीच्या खुणा बघून डॉक्टर गिरी यांनी महिलेच्या मारहाणीचा व गळ्यावर खुणा बघून मयत पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवून मृत महिलेचा पती संजय देवळे याला ताब्यात घेतले. त्यानं खून केल्याचं कबूल केले. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. अपर पोलीस अधीक्षक IPS Annapurna Singh, Kannada उपविभागीय अधीक्षक विजयकुमार ठाकूरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागवे, दुय्यम अधिकारी विश्वास फरताडे, रतन डोईफोडे, रायटर विलास सोनवणे, बीट अंमलदार किरण गंडे, पवन खंबाट, विजय भोटकर, गणेश कवाळ, फॉरेन्सिक टीमचे सीताकांत पटकर, सुनील पल्हाळ, कुलभूषण शेजवळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे अधिक तपास करत आहेत. मौजे उंडणगाव येथील गोळेगाव उंडणगाव रोडवर जे कन्स्ट्रक्शनचे मालक तथा ठेकेदार यांनी निकृष्ट दर्जाच्या बांधलेले पुलाचे बांधकाम निसर्गाचे पूर्व मान्सूनच्या पाण्यानं खचले. छायाचित्र उमर पठाण. संबंधित ठेकेदाराचे भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पडले असून कन्स्ट्रक्शन्सनं गोळेगाव ते आमठाणा 40 किलोमीटर रोडचा ठेका घेतलेला आहे. सदरील ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाचे साटेलोटे असल्याचं दिसून येत आहे. पुलाऐवजी मोऱ्या बसवून त्यावर फक्त साईडनं भिंत उभ्या केल्या आहेत, म्हणजे सर्व मुरमाची भरती रात्र बेरात्र केलेली आहे.
खरे म्हणजे यांच्याकडे कोणाचंच लक्ष दिसत नाही. एका तासाच्या आत सुरू असलेल्या पाण्यानं पूल खचले व त्यामध्ये टाटा कंपनीचे MT वाहन खड्ड्यात फसले. काही जीवितहानी झाली नाही. या ठेकेदार व भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची सखोल पद्धतीनं चौकशी करण्यात यावी व त्यांनी आतापर्यंत बांधलेले सर्व पुलाचे खोदकाम करून पुन्हा इन कॅमेरा चित्रीकरण करून बांधकाम करण्यात यावे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना निलंबित करून त्यांच्या पगारामधून रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा करण्यात यावी अशी मागणी जनतेमधून केली जाते आहे.
फोटो काढा, फोटो काढा.
काय लोड ही जात.
लोड काही नाही, पण हे पूल डुप्लिकेट बनवले ना. पूलच खाली बसलाय ना, पूलच खाली बसलाय.
मग खाली किती बंब आहे.
हो ना, नवीन पूल बनेल नाही.
अंतर बी किती बंब्याचा.
नाही नाही, म्हणजे पूलच कच्चा आहे ना, त्याच्यामध्ये मटेरियल नाही, फक्त माती टाकेल ना पाईप टाकून. हो.